हॉटेल, ढाबा, रेस्टॉरंटमध्ये आपण डाळ नक्कीच खाल्ली असेल, पण घरी तशी बनवायचा प्रयत्न केला तर ती चव येतच नाही. पण जेव्हा तुम्ही माझ्या या ट्रिकने डाळ घरी बनवाल तर हॉटेल, ढाबा, रेस्टॉरंट सगळंच विसरून जाल व नेहमी या अप्रतिम व सिक्रेट रेसिपीने हॉटेल, रेस्टॉरंटपेक्षाही जास्त चवदार डाळ घरीच बनवाल. व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती की जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर व तुमच्याच Rajashrees Recipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी राजश्री आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Rajashrees Recipe या माझ्या चॅनलवर. आजची आपली रेसिपी आहे dhaba style dal fry. Dhaba style dal fry बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. ही अनपॉलिश्ड अशी तूर डाळ आहे. सोबतच आपण घेणार आहोत हलवाई जे सिक्रेट इन्ग्रेडियंट दाल फ्रायमध्ये घेतात ती म्हणजे पाव वाटी मूग डाळ. एक वाटी तूर डाळसाठी पाव वाटी मूग डाळ हे प्रमाण परफेक्ट आहे. मूग डाळीने डाळीला छान असं बाइंडिंग येतं व डाळ आणि पाणी हे वेगळं न दिसून डाळीला छान असा एकसारखेपणा येतो. एका मोठ्या बाउलमध्ये मी तूर डाळ व मूग डाळ मिक्स करून घेतलेला आहे. आता यात पाणी घालून स्वच्छ 2 ते 3 वेळा डाळ धुवून घेऊया. इथे मी कुकरच्या डब्यात ही डाळ 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. यात मी दुप्पट असं पाणी घालणार आहे. आता यात आपण काही सुके मसाले घालूया जे हलवाई वापरतात, मग तुम्हाला कळेल की ढाब्यावरील डाळीची चव इतकी अप्रतिम का लागते म्हणून. यात घालूया 2 तमालपत्र, 2 लवंग व 2 हिरव्या वेलच्या, अर्धा चम्मच हळद व एक मोठा टोमॅटो जाडसर चिरून घेतलेला. याने डाळीत टोमॅटोची छान चव उतरते व डाळीला रंगही सुरेख येतो. मिक्स करून घेऊया. आता कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालून जाळी ठेवून मी हाय फ्लेमवर 3 शिट्या काढून घेणार आहे. महत्त्वाचे म्हणजे आपण ही डाळ भिजवलेली नाही म्हणून 3 शिट्ट्या ह्या परफेक्ट आहेत. तुम्ही पाहू शकता मी डाळीला 3 शिट्या काढून शिजवून घेतलेली आहे. डाळ जास्त गळालेली नाही आहे व डाळ कच्चीही राहिलेली नाही आहे. इतकीच डाळ आपल्याला शिजवायची आहे. आता डाळ घुसळून घेऊया. डाळीचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता.
आता एका पॅनमध्ये मी 2 पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. यात 1 चमचा मोहरी तडतडून घेऊया, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग व 5 ते 6 लसूण पाकळ्या व 1 इंच आल्याच्या तुकड्याचे यांना मी छान वाटून घेतलेलं आहे, तेही यात ॲड करूया. तेलात आलं व लसणाचा कच्चापणा जाईपर्यंतच आपल्याला याला तेलात परतून घ्यायचं आहे. आता यात मी एक मोठा चिरलेला कांदा व वाटून घेतलेला 3 हिरव्या मिरच्या ॲड करणार आहे. यांना तेलात परतून घेऊया. कांद्याचा रंग बदलला अर्थातच कांदा मऊ झाला की यात घालूया 1 चमचा धनेपूड, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा किचन किंग मसाला व पाव चमचा हळद. तेलात परतून घेऊया सर्व मसाले. आता यात घालूया बारीक चिरलेला एक मोठा टोमॅटो व टोमॅटो लवकर मऊ व्हावा म्हणून थोडंसं मीठ. आपण डाळीसोबतही टोमॅटो शिजवलेला आहे. आपण या रेसिपीत दोनदा वेगवेगळ्या पद्धतीने टोमॅटो घालणार आहोत. याने डाळीची चव अप्रतिम येते. आता मिक्स करून घेऊया. झाकून 2 ते 3 मिनिटं वाफवून घेऊया. तुम्ही पाहू शकता मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. आता यात आपण डाळ घालूया. डब्यात थोडं पाणी घालून मी तेही यात ॲड करणार आहे. डाळ मसाल्यांसोबत नीट मिक्स करून घेऊया. इथे तुम्हाला डाळीची कन्सिस्टन्सी चेक करून घ्यायची आहे व हवं असल्यास तितकं पाणीही तुम्हाला घालायचं आहे. मी डाळीची कन्सिस्टन्सी चेक केली आहे आणि इथे मी 1 वाटी पाणी मिक्स करत आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी इथे 1 वाटी पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया.
आता झाकून 7 ते 8 मिनटं डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. याच क्षणी मी यात चवीनुसार मीठही घातलेलं आहे, पण तो भाग चुकून रेकॉर्ड झालेला नाही, तर यात चवीनुसार मीठ घाला. डाळीची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, डाळ जास्त गळालेलीही नाही व दाटसर होऊन डाळीला छान असा एकसारखेपणा आलेला आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता ढाब्यावरील डाळीसारखा तडका तयार करूया. त्यासाठी मी एका पातेल्यात एक पळी तेल गरम करून घेतलेलं आहे. यात 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग व 3 अख्ख्या लाल मिरच्या घालून नीट तेलात फ्राय करून घेऊया. आता गॅस बंद करून घेऊया व यात घालूया 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. गॅस बंद केल्यावरच आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे, नाहीतर मिरची पावडर करपण्याची शक्यता असते. नीट मिक्स करून घेऊया. आता हा तडका डाळीवर घालूया. तुम्ही पाहू शकता आपली घरच्या घरी हॉटेल ढाबापेक्षाही अप्रतिम अशी dal fry तयार आहे. वरतून कोथिंबीर घालूया. रंग जबरदस्त आलेला आहे, सुरेख असा सुगंधही येत आहे. या पद्धतीने डाळ फ्राय नक्की घरी बनवून बघा व हॉटेल रेस्टॉरंटला कायमसाठी विसरून जाल तुम्ही व घरी नेहमीच याच पद्धतीने तुम्ही डाळ बनवाल. डाळची कन्सिस्टन्सी, कलर, टेक्स्चर परफेक्ट आहे. डाळ परफेक्ट शिजली गेलेली आहे आणि छान अशी एकसारखी दाटसरही दिसते. विश्वास ठेवा, ही डाळ फ्राय तुम्हाला नक्कीच आवडेल. डाळ सर्व करूया. इथे मी डाळीला गरम भातासोबत सर्व करत आहे. तुम्ही dhaba style dal fry आणि भात एन्जॉय करू शकता. तुम्ही अगदी मी सांगितल्याप्रमाणे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा व ती कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या, झटपट व अप्रतिम रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच सोप्या व झटपट रेसिपीसोबत. तोपर्यंत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.